Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Madha Lok Sabha मतदारसंघामध्ये निवडणुकीमध्ये एक नवीन ट्विस्ट निर्माण झाला आहे की ज्यामध्ये वंचित बहुजन आघाडीनं आपला उमेदवार दिला आहे. महायुती, महाविकास आघाडी, त्याचबरोबर वंचितमध्ये तिरंगी फाईट होणार आहे. वंचित बहुजन आघाडीकडून रमेश बारसकर यांचं नाव घोषित करण्यात आलेलं आहे. आपण जर माढा लोकसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर या सहा विधानसभा आहेत. या सहा विधानसभेमधील दोन विधानसभा या राखीव आहेत. त्यामधील एक माळशिरस आहे आणि दुसरी म्हणजे फलटण आहे. या दोन विधानसभा राखीव आहेत. त्याचबरोबर धनगर समाज हा मोठ्या संख्येनं आहे आणि ओबीसी समाजाचंही मोठं प्राबल्य या ठिकाणी आहे. त्यामुळं कुठं तर रमेश बारसकर यांची उमेदवारी ही प्रकाश आंबेडकरांसाठी या ठिकाणी फायद्याची ठरणार आहे असंच दिसतंय. आपण गेल्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला जवळपास एक्कावन्न हजार मतं मिळाली होती आणि याचा थेट परिणाम हा महाविकास आघाडीचे उमेदवार संजय मामा शिंदे यांच्या मतांवरती झाला होता. ranjitsinh naik nimbalkar यांचा विजय हा चौऱ्याऐंशी हजार मतांनी झाला होता आणि यामध्ये एक्कावन्न हजार मतं ही वंचितनंच घेतली होती. त्यामुळे ही मतांची संख्या वाढणार आहे. त्याचं कारण आहे रमेश बारसकर हे ओबीसी एल्गार मेळाव्यामध्ये सक्रिय सदस्य आहेत. आपण बघतोय की राज्यभर मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये एक संघर्ष सुरू आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरून. छगन भुजबळांबरोबर रमेश बारसकर यांनी काम केलेलं आहे. ते राष्ट्रवादीचे सरचिटणीस होते, त्यांना त्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि यामुळं कुठं तर ओबीसी समाज आणि प्रकाश आंबेडकर हे गणित कुठं तर महाविकास आघाडीची डोकेदुखी ठरणार आहे असंच दिसतंय. त्याचबरोबर रमेश बारसकर यांनी मतदारसंघातील जे प्रमुख मुद्दे आहेत त्यामध्ये शेतमालाला हमीभाव आहे, महिलांच्या हाताला रोजगार आहे. त्याचबरोबर दोन वर्षापूर्वी एक त्यांना आंदोलन केलं होतं की जे अवि अविवाहित मुलं आहेत की ज्यांचं वय उलटून गेलेलं आहे, पस्तीसच्या पुढं वय गेलं आहे आणि त्यांची लग्न होत नाहीत, अशा मुलांची लग्न मी लावून देणार अशा पद्धतीचा निर्धार हा रमेश बारसकरांनी केलेला आहे. त्यामुळं एक त्या गोष्टीला एक वेगळी प्रसिद्धी मिळालेली आहे आणि कुठं तर माढा मतदारसंघामध्ये वीस लाखाच्या मध्ये अनेक लग्नाळू मुलं असतील आणि या त्या मुलांची मतं देखील रमेश बारसकरांना पडतील अशी एक चर्चा आहे. आणि एकंदरीत पाहिलं तर जातीय समीकरणं आजपर्यंत आपण पाहत होतो की जातीय समीकरणं ही पडद्यामागं बोलली जायची, मात्र मराठा आरक्षण जो ओबीसी अलगर एल्गार मेळावा झाला यामधून सर्व समाजामध्ये जातीय मतदानामधून एक जागरूकता झालेली आहे. प्रत्येकजण आपल्या समाजाचा उमेदवार पाहतोय, त्यामुळे कुठं तर रमेश बारसकर हे चांगल्या पद्धतीनं एक जास्त मतं घेतील आणि त्याचा फटका आता नक्की महाविकास आघाडीला बसणार का महायुतीला बसणार हे येणाऱ्या काळात समजणार आहे. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.